शेतकऱ्याच्या मागण्यांसाठी बच्चू कडू यांनी केलेल्या चक्काजाम आंदोलनाला नांदगाव खंडेश्वर तालुक्यातून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद. शेतकऱ्यांसाठी सात दिवस उपोषण केले. सरकारने बच्चू कडू यांना शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू असे आश्वासन दिले, मात्र शासन निर्णय घेतला नाही. पुन्हा बच्चू कडू यांनी सात दिवस पहिले कृषी मंत्री ते आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या घरापर्यंत सरकारचे लक्षवेधी सातबारा कोरा यात्रा काढली. हजारोच्या संख्येने शेतकरी या यात्रेत सहभागी झाले आणि चोवीस तारखेला सगळीकडे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. नांदगाव खंडेश्वर तालुक्यात पंजाबराव देशमुख कृषी मंत्री यांच्या जन्मगावात दोन तास चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी, कष्टकरी, अपंग उपस्थित होते. छोटू मुंदे यांनी दिल्या यशस्वी टीव्ही न्यूजला प्रतिक्रिया.
आज संपूर्ण महाराष्ट्रभर हा चक्काजाम चालू आहे, कारण मागील आठ तारखेला बच्चूभाऊ कडू हे उपोषणाला बसले होते आणि त्या सरकारने काही आश्वासन दिले, ते आश्वासन त्यांनी पाळले नाही. त्यानंतर भाऊसाहेबांच्या जन्मभूमीतून पैदलवारी काढली. त्यानंतर चोवीस तारखेला चक्काजामचा असा बच्चूभाऊने आदेश दिला आणि संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक गावातनी, प्रत्येक तालुक्यातनी, प्रत्येक जिल्ह्यातनी आज हा चक्काजाम झालेला आहे. कारण ज्या सरकारने आपल्याला निवडणुकीच्या तोंडावर आपल्या तोंडाला खापर पुसलं, आपल्याला आश्वासन दिले, आपल्याला तुकडे टाकले की आम्ही तुमचा सातबारा कोरा करू, तुमच्या सोयाबीनला चांगला भाव देऊ, तुमच्या मालाला भाव देऊ, तुमच्या कापसाला भाव देऊ. पण काय झालं, आपला माल निघाला, आपला माल निघाल्याबरोबर बाहेरल्या देशातून आयात करतात. शेतकऱ्याला मालाला भाव मिळत नाही, शेतकऱ्या रोजची आत्महत्या होत आहे. हा सरकार झोपेत आहे काय? आणि अधिवेशनामध्ये जर पाहसान, महाराष्ट्राचे कृषी मंत्री ऑलरेडी अधिवेशनामध्ये रमी खेळतात. हा खेळ काय चालू आहे? आणि शेतकऱ्याला शेतकऱ्यांनी जे आपल्या पक्षाचे खांद्यावर झेंडे घेतले ते बाजूला टाका. पहिले आपण शेतकरी आहोत, कोण या पक्षाचा आहे, कोण त्या पक्षाचा आहे, पण आपला बाप आपण पहिले शेतकरी आहोत. पक्ष गेला चुल्यात, पहिले आपण आपल्या हक्कासाठी लढलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, संघर्ष करा आणि संघटित व्हा आणि तुम्ही आपल्या हक्कासाठी लढा. आज आपल्याला आपल्या हक्कासाठी लढावं लागते, कारण आपला देश हा कृषीप्रधान देश आहे आणि या कृषीप्रधान कृषीप्रधानच्या देशातल्या शेतकऱ्याला आपल्या हक्कासाठी लढावं लागतं. याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट कोणतीच नाही आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, आपण सर्व शेतकऱ्यांनी एकत्र होऊन हा लढा दिला पाहिजे आणि आपला सातबारा जोपर्यंत कोरा होत नाही तोपर्यंत लढा चालू ठेवा आणि दोन ऑक्टोबरला मुंबईत घुसण्याची पुरी तयारी ठेवा. ज्याच्या अंगात रक्त सळसळन तोच या क्रांतीत उतरल. जय जवान, जय किसान, जय किसान.
जय जवान, सात बारा कोरा, सात बारा कोरा, सात बारा कोरा.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
आडवे जाते म्हणून वारंवार म्हणते की बा झालं काय, झालं काय. साहेब, खरोखर झालं. आम्ही तुमच्या मनाला खरंच हे करतो, पण आणखी पाच मिनिटांनी आमचं आमचं उपोषण, आमचं आंदोलन मागे घेतो, त्याच्याबद्दल काही शंका नाही.